प्रेक्षकांना जसा धक्का बसलाय तसा थोडाफार आम्हालाही बसलाय. त्यामुळे कुठेतरी एक सेटवर सॅड सॅड वातावरण आहे.
आता आई कोलमडली आहे कम्प्लिटली, तर आता आम्ही कसे तिला उभं करतो, याच्यातून कसं बाहेर काढतो, आई बाहेर निघेल की नाही आणि याच्यापुढे तिचा प्रवास काय असेल खरंच काय माहीत नाही आहे.
ही जोडी कशी पुढे जाणार आहे त्याहीपेक्षा आलेलं संकट इतकं मोठं आहे की आत्ता विचार करायलाही वेळ नाहीये की या दोघांच्या आयुष्यात आता काय होणार आहे.
काय हॅलो, मी अदिती ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आई कुठे काय करते या मालिकेच्या सेटवर आहे आणि अनघा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, एकदम छान.
खूप सुंदर दिसतेस आज. काय ओकेजन आहे मालिकेच्या सेटवर, आत्ता काय सुरू आहे?
आत्ता खरं तर आशुतोषचा वाढदिवस आहे आणि त्याचं शूटिंग सुरू आहे. पण आता प्रोमोज तुम्ही पाहिलेच असतील, त्यामुळे प्रेक्षकांना जसा धक्का बसलाय तसा थोडाफार आम्हालाही बसलाय. त्यामुळे कुठेतरी एक सेटवर सॅड सॅड वातावरण आहे, कारण आम्ही सगळेच भावूक झालो. इतकी वर्ष शूटिंग करतोय आणि अशा पद्धतीचं एक वेगळंच काहीतरी आयुष्यात घडत आहे, त्यामुळे आहे चाललंय शूटिंग.
म्हणजे तो प्रोमो आम्ही सगळ्यांनी बघितला आणि आम्ही शॉक झालो की आता असं काय होणार आहे. आणि सव्वा चार वर्ष मालिका सुरू आहे. तो प्रोमो बघून जे काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येतात त्या प्रतिक्रिया वाचल्यात, तू काय सांगशील याबद्दल?
दोन्ही अर्थाने प्रतिक्रिया मी वाचल्यात. एकतर निगेटिव्ह पण वाचल्यात आणि पॉझिटिव्ह पण वाचल्यात. पण मी आत्ताच सांगते, आपल्याच पत्रकारां मीडियापैकी एक मुलगी होती जी आत्ता आपलं आज जे काही सुरू होतं ते सगळं ऐकून ती रडत होती. जेव्हा सगळे म्हणत होते की एक क्षण असा येतो की ज्यावेळी असं वाटतं की आईला आपली मुलांची गरज आहे आईला, आणि तो क्षण हा आहे. मे बी ती रडत होती कारण तिने ते फील केलं. आणि मलाही असं वाटतं की हा क्षण माझ्या आयुष्यात येऊन गेला आहे, कारण माझे वडील गेल्यानंतर माझ्या आईला तेव्हा मला असं फील झालं की आता तिला आमची गरज आहे. तर हेच अरुंधतीच्या आयुष्यात कुठेतरी घडतंय आणि मी म्हणजे हे फार भयंकर आहे. <laughs>
अभि प्लीज. अभि, आत्ता वेगळंच वातावरण आहे आणि काय सांगशील या सगळ्याबद्दलच, आईबद्दल काय सांगशील?
पहिली गोष्ट म्हणजे अभि परत आलाय.
Please welcome.
<laughs> आईबद्दल आता काय सांगणार, आता हे सगळं घडलं हे अनएक्सपेक्टेड होतं खरंच. म्हणजे आमच्यासाठी हा धक्का आहे खरं सांगायचं झालं तर, की हे अचानक हे काय, म्हणजे लिहून पण जेव्हा आलं तेव्हा पण वाचताना असं आलं की अरे हे काय, केवढं छान वाटत होतं सगळं, आईचं व्यवस्थित सेट होतं, मला सेट करत होती आई, आणि आता अचानक आता आई कोलमडली आहे कम्प्लिटली, तर आता आम्ही कसे तिला उभं करतो, याच्यातून कसं बाहेर काढतो, आई बाहेर निघेल की नाही आणि याच्यापुढे तिचा प्रवास काय असेल खरंच काय माहीत नाही आहे.
म्हणजे थोडीशी तरी हिंट तुम्हाला माहिती आहे की यापुढे काय वळण घेणार आहे मालिका?
हिंट अशी नाही, पण असं वाटतंय की खरं तर आता इतका दुःखाचा डोंगर कोसळल्यानंतर एखादी बाई कोलॅप्सच झाल्यानंतर तिचा प्रवास कसा असणार आहे, आणि ती आता आम्हा कलाकारांवर किंवा तिच्या मुलांवर आणि कुटुंबातल्या सगळ्या माणसांवर तिची एक जबाबदारी आहे की तिला तिला खुश ठेवणं किंवा असं काहीतरी असू शकतं, माहीत नाही.
पण जेव्हा मालिका सुरू होती हळूहळू वळणं येत गेली आणि प्रत्येक वळणाला प्रेक्षकांनी साथ दिली, पण आत्ता थोडासा विरोध होतोय, त्याबद्दल काय सांगशील?
विरोध तर प्रत्येक गोष्टीला होतो.
विरोध पण होतो आणि तेवढंच प्रेम पण करतायत.
प्रेम पण मिळतंय. एक्झॅक्टली हेच म्हणायचं होतं की आता बघा, कारण आम्हाला पण काहीच माहीत नाही याच्या पुढे काय होणार आहे, त्यामुळे काहीच सांगू शकत नाही. एक आपण काय म्हणतात ट्विस्ट ठेवून देऊयात लोकांच्या मनात, जसं आमचं आहे आमच्या मनात आहे तसं लोकांना पण असेल, प्रेक्षकांना असेल. आणि प्रेक्षकांचं तेव्हाही प्रेम मिळालं, आत्ताही प्रेम मिळालं. आणि चार सव्वा चार वर्ष झाली आपल्या या मालिकेला, ते उगाच नाही झाली आहेत.
पहिल्या एपिसोडपासून प्रेक्षक प्रेम करतायत. आता अभि आणि अनघाची जोडी आहे, ती जोडी कशी पुढे जाणार आहे, काय हिंट देता येईल?
अरे बापरे! याबद्दल तर काहीच माहीत नाहीये. कारण आता अ, ही जोडी कशी पुढे जाणार आहे त्याहीपेक्षा आलेलं संकट इतकं मोठं आहे, की आत्ता विचार करायलाही वेळ नाहीये, की या दोघांच्या आयुष्यात आता काय होणार आहे.
काय याबद्दलच तू काय सांगशील? म्हणजे आता तू परत आलायस आणि छान welcome पण झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगशील?
छान वाटलं, welcome. <laughs> अरे बापरे, हिला छान नाही वाटलं अजून.
welcome छान नाही वाटलं, पण तू आलायस त्यामुळे सगळ्यांना, तू आलायस त्यामुळे लोकांचं असेल अरे वा अभि आलाय, अभि आलाय.
हा ते तर झालं, कारण बरेच मेसेज आणि मी कुठलंही म्हणजे मी टूरवरती असताना सुद्धा त्या पोस्टच्या खाली दरवेळेला असं यायचं की अरे बस झालं आता ये, <laughs> म्हणजे घरी ये, मिस you वगैरे असे बरेच मेसेज मला यायचे.
घरी ये.
आणि तेव्हा मला असं झालेलं की खरंच मला पण यायचं आहे, पण थोडंसं जरा एक ब्रेकची गरज होती. आणि आता येऊन मला इथे छान वाटते, पण अचानक मी आल्यानंतर जेव्हा माझंच हे होत नाही तिथेच आशुतोष सरांचं असं झाल्यानंतर जरा थोडीशी खंत वाटते की अरे यार ये क्या हो गया.
तर यापुढे मग आईला कशा पद्धतीने तुम्ही दोघंही सपोर्ट करणार आहात, काय सांगा?
आईला कशा पद्धतीने सपोर्ट करणार, तर खरं तर एखाद्या माणसावर जेव्हा संकट येतं, तेव्हा त्यालाच त्यातून बाहेर पडायचं असतं. आम्ही आजूबाजूला फक्त एक चांगलं वातावरण तिच्यासाठी किंवा एक प्रयत्न करू शकतो, की तिला त्यातून कसं बाहेर काढता येईल. तर तो प्रयत्नच आम्ही करत राहू.
अभिला आधी संकटातून बाहेर येऊ दे. <laughs> अभिच्या मागे श <laughs> नाही, माझं कसं असतं माहिती आहे का, दरवेळेला की काही ना काहीतरी चांगलं करायला जातो आणि त्याचे परिणाम उलटेच होतात.
तू तर येशील.
म्हणजे प्रयत्न सगळे जेन्युइन असतात जे काय करतो ते, पण काय माहिती काय होतं. म्हणजे अभिचा जर तुम्ही जर असं एक प्रवास बघितला ना, तर चाललंय चाललंय चाललंय, त्याच्यानंतर अचानक खाली, परत मग अरे बापरे आता अभि काय करेल, आता अभिचं काय होईल. <laughs>
पण तुझ्या मागे अनघा आहे, त्यामुळे सगळंच चांगलं होणार आहे आणि त्याच्यानंतर आई तर आहेच. बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन, म्हणजे अर्थातच मघाशी तू जो प्रश्न विचारलास की विरोध करणाऱ्यांना काय सांगाल, तर ज्यांनी त्यांच्या आयुष्यात वडील अ, अ, म्हणजे ज्यांच्या आयुष्यात वडील नाही आहेत आणि आई एकटी आहे, तर त्या मुलांना निश्चितपणे मला असं वाटतं की ती मुलं याला विरोध नाहीत करणार, कारण तो आईचा प्रवास हा त्यांनी बघितलेला आहे. आणि <laughs>
सोमवार ते शनिवार अडीच वाजता जेवून मस्त खाऊन पिऊन सगळ्यांनी ही मालिका बघा, कारण अडीच वाजताची वेळ आहे. सगळी तुमची कामं आटोपून तुम्ही अडीच वाजता ही मालिका बघा. सोमवार ते शनिवार आई कुठे काय करते, फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाह.
Okay.
Yes.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.